बारीकला जरा सांगतो. गोळा पण पहिल्यांदा धरताना म्हणून असा धरायचा गोळ्याला, जेणेकरून ही ताकद लागली पाहिजे. जर ही ताकद लागली तर गोळा जातोय. मुवमेंटमध्ये एकदम फिट धरायचा गोळा. गोळा अजिबात धरल्यानंतर हल्ला नाही पाहिजे. मानावरती पुश करायचा एकदम जाम, मानाला आणि हाताला दोन्ही कोण ट्रेस करायचा एकदम पूर्ण. ट्रेस केल्यानंतर एकदा दोनदा श्वास घेऊन गोळा सोडायचा. आणि गोळा सोडताना हाईट महत्वाची आहे, दर्क बसला पाहिजे गोळ्याला. बघा आता
जर्क महत्वाचा आहे. त्यांना ज्या प्रकारे आता सांगितलं तो जर
गेला उठ.
बघा टेक्निकचा वापर कसा करायचा बघा नीट. आपल्याला पंधरा मार्क भेटण्याचे म्हटलं, पण त्याच्या म्हणणं आहे की बावीसचा पडलाय. ओके, कसं मित्रांनो, हाय माणदेश माणदेश पॅटर्न सातारा. तुम्ही ही जी डोंगररांगा बघू शकता, शंभू महादेव डोंगररांगेच्या उपरांग आहेत, म्हणजे ह्या सांगली आणि सातारा जिल्ह्यामधून जातात, त्याच्या उपरांग आहेत आणि त्याच्या उपरांगेवरच ही पोलीस भरतीचं मैदान आहे. कारण तुम्ही बाकीच्या ठिकाणी बघू शकता पाऊस
गोळ्याची किंग मेकर.
किती आउट ऑफ का पंधरा मार्क.
जरा हे वाढवू की ब्राईटनेस.
निलेश आणि भाव
भाव भाव मैदानात आलेत भाव करणं चालू.
बघू आता गोळा किती जातोय. किती मार्क निलेश? बारा का? विशाल गेला पाहिजे. टोपलं नुसतं दोन टाइम हलवू नको बाकीचं. किती मार्क रे? बारा मार्क. विशालची हाय प्रगती चांगली आहे विशालची. महत्वाचं यामध्ये गोळा पकडायचा वगैरे कसा, ही गोळा पूर्णपणे बघा अतिशय चांगल्या प्रकारचा गोळा जातोय. तुम्ही व्यवस्थित ती टेक्निक घेऊ शकता. गोळा हातामध्ये पकडायचा आहे कसा वगैरे बघा तुम्ही, त्याची म्हणजे टेक्निक कशी आहे बघा. शेवटी हात कसा विमानासारखा बाहेर काढतो बघा तो.
जाम जाम.
बघा, तर या टेक्निकनुसार जरी तुम्ही गोळा टाकला तरी सुद्धा गोळा चांगल्या प्रकारे जाणार आहे. असं नाही की तुम्हाला प्रत्येक वेळी ताकदीचाच वापर करावा लागेल. निलेश याला पाहिजे
तर टाकला ना बाहेर.
आउट ऑफ पंधरा मार्क. जास्त माझा गोळा ही टेक्निकनं फेकला पाहिजे. आणि गोळा कसा आहे, गोळा टाकला की गोळा बघितला की पोटात गोळा ना आला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हाईट दिली ना जरा. तिकडे गोळा धरताना बाहेर धरतो गोळा, मानाच्या बाहेर येतो गोळा, तुझा मानाला टच झाला पाहिजे गोळा. तुझं मागणं गोळा दाबा नेण्यात लागते परत करू नको.
श्वास घे, श्वास घे
बघा या ठिकाणी गोळ्यासाठी नवीन विद्यार्थी आहे, पण त्याला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करून चांगला थ्रो करतोय तो पण.
जोरात. गोळा टाकल्यावर टाकणार रे. गोळा टाकणार संग धरका पाहिजे श्वास.
हाईट दे, हाईट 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 गेली पाहिजे. गोळा जातोय.
दाब तिरका जातोय गोळा.
गोळा टाकताना एकामेकात चुकतंय का वगैरे हे आपल्या मित्रांना विचारायचं असतंय, त्याशिवाय तुमची गोळ्यामध्ये प्रगती होऊ शकत नाही मित्रांनो. कारण जर तुमची तुम्हाला चूक कळली बाबा आपण कोणत्या टेक्निकनं टाकतोय किंवा कोणत्या प्रकारे टाकतोय तर तुम्हाला ती सुधारता येईल, त्यामध्ये सुधारणा करता येईल. पण ती तुमची चूक तुम्हाला त्या अगोदर समजणं गरजेचं आहे. बघा आता बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण सध्या जास्त आहे आणि या येत्या दोन तीन दिवसात मुंबईकडे कोकणाकडे पाऊस मोठ्या प्रमाणात सरकणार आहे, त्यामुळे आपल्याकडचा जो पाऊस आहे त्याचे प्रमाण कमी राहील. मात्र जे प्रॉपर सध्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्राउंडची तयारी चालू आहे, त्या तयारीमध्ये एक व्यत्यय येत आहे, त्यामुळे ग्राउंड होईलच किंवा नाही होईल ह्याच्यापेक्षा ही जास्त न बघता सरावकडे चांगलं लक्ष द्या. कारण तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आज साधारण किती लोक, पंधरा वीस जणच होते ना रनिंगसाठी, तर पंधरा वीस जणच फक्त रनिंग आणि ग्राउंड करत आहेत, कारण लोकांचं सातत्य यामध्ये राहिलेलं नाही, त्यामुळे ग्राउंडवर याचा परिणाम शंभर टक्के होणार आहे.
पंधरा वीस
निलेशचा एक चांगला गोळा टाक. बघा जर्क खूप महत्त्वाचा, गोळा शंभर टक्के आउट ऑफ जातो. बघा कसं असतं ही गोळ्याचं एक कोण अंतर असतं आठ पन्नास आणि त्या ठिकाणून या ठिकाणापर्यंत. आता कसं जरा पावसामुळे म्हणजे आकललं होतं.
चिखल खूप झालाय ग्राउंडला, चिखल खूप झाला आपल्या ग्राउंडला.
हां आ हा त्यामुळे कसं आता तुम्हाला दिसतंय चिखलामुळे एवढं म्हणजे आखणी टाकाटक नाही, पण जर चिखल वगैरे नसला की आखणी चांगल्या प्रकारे असते. खूप छान रे, आउट ऑफचा सुद्धा फोटो टाकला गोळा.
ते तिकडल्या ग्राउंडचा होय.
आहेत ना का व्यवस्थित.
बघा ही श्वास तुम्ही चांगल्या प्रकारे घेऊन तुमची पूर्ण ताकद शेवटी लावू शकता. त्यानंतर तुमचं असणारा मित्रांनो शंभर मीटर आणि शंभर मीटरचं कसं आहे, सराव जरी कमी असला तरी चपळता जास्त पाहिजे आणि त्या चपळतेनुसार बाबा सुटता आलं पाहिजे आपल्याला. जर चांगल्या प्रकारे तुम्ही सुटत असाल तर शंभर टक्के शंभरला दहा दहा फिक्स आणि बाराचं बारासाठी तरी तुम्ही ट्राय केला तर छान मार्क आहेत. बारा मार्क जर घेतली तर चांगली गोष्ट आहे. हा कसं आहे, सर्वांचाच आउट ऑफ बसेल असं नाही, कारण शंभर मीटर हा नॉर्मल काही क्षणाचा खेळ असते. तर बघा शंभर मीटरमध्ये मित्रांनो कसं असतंय, निघणं खूप महत्त्वाचं आहे. थांबा दोन मिनटं, लगेच नाही तुम्हाला सोडणार. त्यासाठी तुमची बॉडी तयार पाहिजे, पहिल्यांदा बॉडी गरम पाहिजे आणि का म्हणजे तुम्ही ज्या प्रकारे निघताय त्यावर तुमचं टायमिंग ठरणार आहे. बघा तयार झाला का? One two three start. बघा कसं शंभर मीटर टायमिंग काढणं वेगळं आणि तुम्ही सुटताय कसं, म्हणजे तुमची सुरुवात कशी करताय ह्याचा सरावसुद्धा करणं गरजेचं आहे. साधारण रोज तुम्ही पाच ते दहा वेळा असं करू शकता. पाच ते दहा वेळा तुम्ही निघण्याचा प्रयत्न करू शकता. एकदा तुम्ही निघायचा चांगल्या प्रकारे निघण्याचा प्रयत्न केला, निघाला तर शंभर टक्के तुमचं बारा मार्काचं बसू शकतं. बारा, पंधरा, अठरा, पंचेचाळीस मार्काचे तुम्ही टोटल लावू शकता आणि ही सगळ्यात बेस्ट टोटल ठरू शकते या ठिकाणी. बघा या ठिकाणी जरा चिखल वगैरे नाही, पावसाचे प्रमाण भरपूर आहे. माणदेशामध्ये म्हसवड दहिवडी सर्वात कमी पावसाचे ठिकाण महाराष्ट्रामध्ये. बघा शंभर मीटरसाठी वन टू थ्री स्टार्ट. तुमचं वजन जास्त असो कमी असो ती महत्त्वाचं नाही, तुम्ही सुटताय का हे इम्पॉर्टंट आहे, तुम्ही ताकद किती लावताय ही इम्पॉर्टंट आहे. जर तुमचं प्रॅक्टिस तयारी चांगल्या प्रकारे असेल तर शंभर टक्के रिझल्ट येणार आहे त्या ठिकाणी. बघा भरपूर पावसाचे प्रमाण आहे पण ग्राउंड टाकाटाक आहे, कारण एकदम माळरानावर हे ग्राउंड आहे. आणि त्यानंतर या दोघांसुद्धा फॉर्म मुंबई या ठिकाणी आहे. तीन गोळ तुम्ही बघितलं, तिन्हीच्या तिन्ही तिन्हीमध्ये तीनच्या तिन्हीचा आउट ऑफ आहे. शंभर बघितलं, शंभर तर तुम्ही सुद्धा आता स्वतः बघितलं की सुटतात वगैरे कसं, तर त्यांचं दहा मार्काचं बारा मार्काचं शंभर टक्के टायमिंग त्या ठिकाणी फायनली येणार आहे.